Hi friends, good morning. कशा आहात तुम्ही सर्वजण? तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेमध्येच असाल आणि तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. मी आहे मोहिनी. तर तुम्हाला जसं कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलंच असेल की आम्ही आलेलो आहोत माझ्या मामाकडे त्यांच्या घराच्या पूजेसाठी. तर सकाळी सकाळी आम्ही अशी सुंदर अशी रांगोळी काढलेली आहे इथे. तर तुम्हाला ती कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा. तर खूप पाऊस होता, त्याच्यामुळे एवढी काही मोठी काढता आलेली नाही आहे, तरी पण आम्ही फरशी वगैरे टाकून थोडी काढली होती. आणि हे माझ्या मामाचं घर आहे, खूप छान त्यांनी बांधलेलं आहे आणि ते बलूनचं डेकोरेशन केलेलं आहे. माझे मामा टीचर आहेत, तर त्याच्यामुळे ते त्यांचं एवढं सिटी वगैरे नाही आहे, तरी पण त्यांनी त्या त्या मानानं खूप छान घर बांधलं होतं तिथे. आणि समोर थोडासा असा हा मंडप वगैरे दिलेला होता माणसं बसण्यासाठी, पण पावसानं थोडासा प्रॉब्लेम केला. उन्हाळा होता, सर्वांना वाटलं की पाऊस येणार नाही आहे, पण त्याएवढ्या पाऊस येत होता. तर हे समोर तुम्हाला पोर्च दिसत आहे, तिथे साऊंड वगैरे ठेवलेले आहेत देवाला. आणि आज तुम्हाला तो फोटो दिसतोय तो माझ्या आजोबांचा आहे. आणि हे सगळं असं छान मस्त असं घर आहे, खूप छान डेकोरेट केलं होतं, आतमध्ये पण खूप छान आहे.
पाणी पिऊन घ्या. केशवाय नमः. श्रीनारायणाय नमः.
माधवाय नमः.
पाणी ताटामध्ये सोडून द्यायचे. अस्तु इति भवन्तोः ब्रवन्तोः आरम्भकाले मङ्गल्यानं निर्विघ्नेन संभवतु.
चालू सोड.
डोळ्याला पाणी लावून घ्या. नेत्राभ्याम् विष्णवे नमः. हात जोडायचे. श्रीमन्महागणाधिपतये नमः. निर्विघ्नमस्तु. सुमुखस्य एकदन्तस्य कपिलो जगणकः लम्बोदरस्य विकटो विघ्नाशो गणाधिपः धूम्रकेतुर्गणाध्यक्षो भालचन्द्रो गजाननः द्वादशैतानि नामानि पठे शृणुयादरे विद्यारम्भे विवाहे च प्रवेशे नटने तथा सङ्ग्रामे सङ्कटे चैव विघ्नस्य न जायते. ॐ सावित्र्यै नमः. ॐ विजयायै नमः. ॐ जयायै नमः. ॐ देवसेनाय नमः. ॐ स्वधायै नमः. ॐ स्वाहायै नमः. ॐ मातृभ्यो नमः. ॐ लोक हरे प्रदो वाता संकट निवारी जय देव जय देव जय महिषासुरमर्दिनी मोदैत्यासुरमर्दिनी सुरवरैश्वरवरदे तारक संजीवनी जय देव जय देव त्रिभुवन भुवने माता तुझ ऐसे नाही चारी समरे परंतो न बोलवे काही साई विवाह सुरवरेश्वरवरदे तारक संजीवनी जय देव जय देव. दुखी 28 विधिवरी उभा वामांगे रुक्माई दिव्य शोभा पुंडलिकाचे देवी परब्रह्मादेका धरणी वारे भीमा उद्धरणी जगा जय देव जय देव जय पांडुरंगा हरि पांडुरंगा रुक्माई वल्लभा नाही वल्लभा भागे वल्लभा तुळसी माळा गळा देवनी गळी कासे पीतांबर कस्तुरलाडी देव सुरवर अनिशेका भेटी गरुड हनुमंत सन्मुख आदी जय जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा भावे वल्लभा जय देव जय देव आषाढी कार्तिकी भक्तजने.
खूप माणसं आली होती, आमचे रिलेटिव्ह, मामाचे फ्रेंड, खूप सर्वजण आले होते. त्याच्यामुळे ब्लॉग नंतर काय मला घेता आलेलं नाही आहे. मस्त जेवायला होतं, जेवण केलं आणि हा ब्लॉग इथेच संपवत आहे. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. बाय.